खरे प्रेम या मागील भागावरून पुढे. निशा, तू मला खेचलेस का? करण अजूनही रागातच होता. असू दे, मी जाते वॉशरूममध्ये, तू थांब येथे. निशा वॉशरूममध्ये गेली आणि शौर्य तिची वाट बघत रूमच्या बाहेर थांबला. तेवढ्यात शौर्यचा सुरेश नावाचा मित्र तेथे आला आणि म्हणाला, शौर्य तुला एक विचारू का? हो विचार ना. तुझी पहिली मैत्रीण अनिताचं काय झाले? तू तिच्यावर प्रेम करत होतास ना? प्रेम? आणि मी फक्त स्वतःवर प्रेम करतो, बाकी कोणावर करत नाही. निशावर पण नाही. नो, पहिला अनिताचा वापर केला आणि आता निशाचा. एकदा आपले काम झाले की नंबर डिलीट करायचा आणि तिला आयुष्यातून ब्लॉक करायचं आणि नवीन शोधायची. शौर्य इकडे तिकडे बघत म्हणाला. तेवढ्यात तिथे निशा आली. निशाने सगळे ऐकलेले होते. तिच्या डोळ्यातून टपकन पाणी आले. शौर्य म्हणाला, निशा तू ऐकलं सगळे? तू माझ्याबरोबर बोलू नकोस. तू माझा यूज करत होतास आणि इथे मी तुझ्यावर जीवापाड प्रेम करत होते. नाही, तसे नाही. नाही, मी तुझ्यावर प्रेम करतो. शौर्य डोक्यावरून हात फिरवून बोलला. सगळे खोटे. तुम्ही सगळे मुली मुले अशीच असतात. खोटे प्रेम करता, आमचा यूज करता आणि नंतर सोडून देता. तुम्हाला मुली म्हणजे काय वस्तू वाटते होय? Use and throw. Nisha रागातच म्हणाली. पण तिच्या डोळ्यातून अश्रूचे पाट वाहत होते. अगं सगळी माणसे बघतायत, तू माझी इज्जत काढतेस. म्हणजे तुला माणसाची फिकर, माझी फिकर काही नाही? हो, आणि मी कोणाकडून फिकरची अपेक्षा करते जो स्वतः सोडून कोणावर प्रेम करत नाही. ए बास झाला, हा जा, मगाचपासून ऐकून घेतोय. तू काय स्वतःला खूप स्मार्ट समजते? नाही, मी नाही. तू स्वतःला स्मार्ट समजतो. ए बास झालं, तुझी लायकी आहे का माझ्या पार्टीत येऊन माझी बदनामी करायची? निशाने सनकन शौर्यच्या कानफटात मारली आणि डोळे पुसत तिथून निघून बाहेर गेली. निशा पार्टीच्या बाहेर असलेल्या रस्त्याच्या कडेला रडत बसलेली होती. तितक्यात तिथे करण आला. निशा कोणत्या विचारात गुंतले? करण मला एकटे सोड. जा तू आपले तुझे काम कर. निशाने करणला बाजूला ढकलले. असल्या कठीण परिस्थितीत जवळ नसेल तर तो मित्र कसला? करण जा, खरंच जा तू, मला एकटे राहू देत. आणि तू पण त्या शौर्यसारखा नुसते पहिल्यांदा गोड गोड बोलायचे आणि काम झाल्यावर सोडून द्यायची. तुम्हाला मी काय त्यातली मुलगी वाटते होय? जा तू. बर मी जातो, तू तुझी काळजी घे. निशा खूप नाराज होती. तिला एका वेळी वाटले की संपवावे सगळे, पण तिला तिच्या पुढे आईबाबांचा फोटो दिसला व तिने स्वतःला सावरले.
आज निकालाचा दिवस. आज पहिल्या सेमिस्टरचा निकाल होता. निशा अजूनही त्या घटनेतून बाहेर पडलेली नव्हती. पण तिने ह्याबाबत घरात काहीही सांगितलेले नव्हते. निशा उठली व कॉलेजला गेली. निकाल घ्यायला खूपच गर्दी होती. ती निकाल बघते तर तिचे दोन विषय गेलेले. त्यातील एक विषय म्हणजे ॲनालिटिक केमिस्ट्री. निशाला कसेतरीच वाटले. पण तिच्या चुकीमुळेच तिचे दोन विषय गेलेले. तिच्या मनात विचार आला की शौर्य आपल्या आयुष्यात आलाच नसता तर आपण पण लेक्चर बुडवली नसती, आपलेही सगळे विषय आले असते. पण तो आयुष्यात आल्यामुळे कोणावरच विश्वास ठेवायचा नाही हे तरी कळले. तेवढ्यात तिथे करण आला. तो खूप आनंदात होता. हाय निशा, किती मार्क्स पडले? त्याने खुशीने विचारले. माझे दोन विषय राहिले, तुझे? निशा नाराज होऊन बोलली. मी पास झाले विथ फर्स्ट क्लास. अभिनंदन आणि सॉरी. सॉरी का? अरे त्या दिवशी मी तुला खूपच वाईट बोलले, त्यासाठी सॉरी. मी शौर्याचा सगळा राग तुझ्यावर काढला. तुझे पण खरे होते. आत्ताची मुले टाइमपास म्हणूनच प्रेम करतात, पण सगळेच मुले तशी नसतात. हो, मला तू त्यातला वाटत नाहीस. मी नाहीच त्यातला. पण असे कोणावर लवकर विश्वास ठेवू नकोस. हे कलियुग आहे. इथे कोण धोका देईल सांगता येत नाही. मी आता आई बाबा सोडून कोणावरच विश्वास ठेवत नाही. हो, पण त्या दिवशी तू वेटर का होतास त्या पार्टीत? अगं आपल्याला सुट्टी होती ती ना, म्हणून मी घरात मदत म्हणून कामाला गेलेलो हॉटेलमध्ये आणि त्या शौर्याने सर्व नियोजन आमच्या हॉटेलमध्येच केलेली. पण तुला लाज नाही वाटली? सगळे आपल्या एजची मुले एन्जॉय करतात आणि तू तिथे वेटर. त्यात लाज कसली? ते म्हणतात ना, गरिबीला लाजू नये आणि श्रीमंत झाल्यावर माजू नये. हे मात्र खरे आहे. ते जाऊ दे, तू आता मन लावून अभ्यास कर आणि पुढच्या वेळी पास हो. कारण आपले फर्स्ट इयरचे सर्व विषय क्लिअर असल्याशिवाय आपल्याला सेकंड इयरमध्ये ॲडमिशन नाही घेता येत. हो खरंच मला खूप टेन्शन आलंय. मी हे घरी नाही सांगणार की माझे दोन विषय गेलेत ते. टेन्शन नको घेऊ, मी केलेत लेक्चर. मी तुला नोट्स देईन फर्स्ट सेमच्या. हो thanks. तुझ्याकडे मोबाईल आहे का? निशा म्हणाली. हो आहे ना, पण साधा नोकियाचा. करण हसत म्हणाला. मला तुझा नंबर मिळेल का? हो मिळेल ना, हा घे माझा number nine nine hashtag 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 four five. पण माझ्यात व्हॉट्सअप वगैरे काही नाही. हो रे, मी तुला कॉल करत जाईन. भेट.
वेळ भेटेल तेव्हा. मी बर मी जातो, तू अभ्यासावर फोकस कर. करण म्हणाला, चालेल, परत एकदा अभिनंदन. मला आई-बाबांना ही न्यूज द्यायची आहे. ते खूप खुश होतील. मला माझ्या आई-बाबांना खूप खुश ठेवायचे. निशा घरी गेली. तिला खूप वाईट वाटले व आता तिने ठरवले की आपण सेकंड सेमच्या एक पण लेक्चर मिस नाही करायचं आणि मन लावून अभ्यास करायचा. निशा न जेवताच आपल्या रूममध्ये गेली. तिच्या मागून लगेच तिचे बाबाही रूममध्ये आले. बाबा म्हणाले, काय झाले बेटा? काही नाही बाबा, जरासं डोकं दुखते. खरे सांग, काही टेन्शन नाही ना? नाही बाबा, तुम्ही जावा, विश्रांती घेतल्यावर वाटेल बरे. बाबा बाहेर आले आणि आईला म्हणाले, अगं बायको, निशाचा वाढदिवस जवळ आलाय. मी पैसेही जमा केलेत. आपण तिच्यासाठी स्कूटी घेऊया. हो, खूप चांगली आयडिया आहे. निशा हे खूप खुश होईल. आता मी तुझ्यासाठी पण सोन्याचा दागिना करणार, जेणेकरून तो निशाच्या लग्नात दागिना घालून मिरवशील. त्याची काही गरज नाही. अजून आपल्याला निशाच्या लग्नासाठी पैसे जमा करायचे आहेत आणि मला जास्त आवडही नाही सोन्याचा दागिना घालण्याची. निशाची आई म्हणाली, करू ग, निशाचे डोके दुखते, तू सूप करून दे तिला, मी जातो झोपायला. निशाच्या बर्थडेचा दिवस. आज निशा बावीस वर्षाची झाली. ती सकाळी लवकर उठली, आंघोळ वगैरे करून प्रथम देवाच्या पाया पडली आणि नंतर आईबाबांच्याही पाया पडली. सुखी राहा बेटा, आई बाबा दोघेही सोबत म्हणाले. आणि हो, तुला आज काही आम्ही सरप्राईज देणार आहोत संध्याकाळी. निशाला सरप्राईज म्हणले की शौर्याचा इन्सिडेंट आठवला व ती परत नाराज झाली. काय झाले बेटा, तू खुश नाहीस? बाबा म्हणाले. हो बाबा, आहे ना खुश. निशू, तू आयुष्यात खूप मोठे व्हावेस असे आम्हाला वाटते. हो बाबा, मी खूप मोठी होणार आणि तुमचे नाव मोठे करणार. निशा आपले आवरून कॉलेजला गेली. निशा कॉलेजमध्ये रेड ड्रेस घालून गेलेली, त्यात ती खूपच सुंदर दिसत होती. निशा, आज काय स्पेशल आहे का? करणने विचारले. अरे, माझा बर्थडे आहे. Oh, wish you many happy return of the day, Karan बोलला. हॅपी बर्थडे निशा, रुपालीने ही विश केले. Thanks Karan and Rupali. ते सर्वजण तिथे बसलेले होते लेक्चरची वाट बघत. तेवढ्यात निशाने मोबाईल उघडला व बघितले की कोणी कोणी विश केले ते. तिला अननोन नंबरने हॅपी बर्थडे विश केलेले दिसले. तिने टाईप केले, कोण तुम्ही? मी शौर्य. समोरून रिप्लाय आला, तुला सांगितले ना की माझ्या संपर्कात राहू नकोस. मी तुला तू करतोस तसं आयुष्यातून ब्लॉक केले. सॉरी, मला माफ कर. मला माझी चूक कळली. ते कधीच होऊ शकत नाही. तिने शौर्यचा नंबर आणि चॅट्स ब्लॉक आणि डिलीट केले. तेवढ्यात तिला आणि त्याचा कॉल आला. हाय निशा. हाय, बोल ना. निशाच्या आयुष्यात पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कथा वाचल्याबद्दल, ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.